नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आहे 2447 क्विंटल. किमान दर 1000 रुपये, कमाल दर 3200 रुपये, सर्वसाधारण दर 2200 रुपये. पुढील बाजार समिती खेड चाकण. आवक आहे 900 क्विंटल. किमान दर 2000 रुपये, कमाल दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 2500 रुपये. पुढील बाजार समिती बारामती. आवक आहे 454 क्विंटल. किमान दर 500 रुपये, कमाल दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 2300 रुपये. पुढील बाजार समिती पुणे. आवक आहे 6753 क्विंटल. किमान दर 1200 रुपये, कमाल दर 3100 रुपये, सर्वसाधारण दर 2150 रुपये. पुढील बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आहे 15 क्विंटल. किमान दर 2500 रुपये, कमाल दर 2900 रुपये, सर्वसाधारण दर 2700 रुपये. पुढील बाजार समिती मंगळवेढा. आवक आहे 62 क्विंटल. किमान दर 1300 रुपये, कमाल दर 3300 रुपये, सर्वसाधारण दर 3000 रुपये.